तो श्रीराम सदावर्ते, मुखद्वारा, मुक्काम पोस्ट तळणी, तालुका मंठा, जिल्हा जालना. मी तळणी या क्षेत्रातून यासाठी इथं उपोषण आम्ही केलेलं आहे. 12 महिने झाले. एकदा कलेक्टर ऑफिसला उपोषण केलं अतिक्रमणाच्या विषयी आणि आता दुसऱ्यांदा आमरण आमचं उपोषण आहे. हे याच्यासाठी आहे की बौद्ध विहाराकडे जाणारा सार्वजनिक सरकारी रस्ता आणि एक सार्वजनिक विहीर, त्याच्या बाजूला एक फक्त शेड करून आणि रस्त्यावरही आडवे पत्राचं शेड मारून एका व्यक्तीने, समाजातल्याच व्यक्तीने अतिक्रमण केलेलं आहे आणि शासकीय जागा असल्यामुळे आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आणि ते अतिक्रमण आजपर्यंत एका वर्षापासून आम्ही लढत देत आहे, तरी प्रशासनाच्या दिरंगाईमुळं आजही ते अतिक्रमण निघलेलं नाही. काल 13 तारीख असताना त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं काढण्याचं, पण त्यांनी उडवाउडवीचं उत्तर देऊन ते अतिक्रमण अजूनही काढलेलं नाही. त्याकरता आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषणाचा इशारा त्याला दिलेला होता आणि आज उपोषण आम्ही जोपर्यंत आमचं अतिक्रमण काढणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण इथून सुटणार नाही आमचं.